Sakri तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसानं थैमान घातले. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात घरांची पडझड झाली आहे. तालुक्यात नागरिकांचं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेले आहे. संसार उघड्यावर आलेत. आपला आयुष्यभराच्या कष्टानं जमवलेला संसार उघड्यावर पडल्यानं एका नुकसानग्रस्त वृद्ध महिलेला अश्रू अनावर झालेत. सुरीबाई अहिरे ही महिला कामासाठी शेतात गेली होती. घरी परतली त्यावेळेला घराची पडझड झालेली पाहून तिला अश्रू अनावर झाले आणि तिथेच ही महिला ढसाढसा रडायला लागली.
माझ्याकडे काहीच नाही राहिले, मी विधवा, माझ्याकडे काही काहीच नाही होते. कामाला जाती, पोट भरती. तिकडतून आले ते चक्रीवादळ सारखं आले, त्याच्या बठाचं घर पडून गेले, भांडा चापून गेले, कपडा लत्तं सगळे उडून गेले, काहीच राहिले नाही. मला राहायला सुद्धा सोय नाही. किती दिवस लोक घरी जाऊ मी, कुठं राहू, काहीच राहिले नाही माझ्याकडे, काय करू मी.